देवाच्या कृपेने आणि देवीच्या कृपेने आम्ही आतापर्यंत कुणाला मार लागेल नाही याची काळजी घेऊनच दहीहंडी करत असतो. म्हणजे सणही साजरा झाला पाहिजे, सणाची पण जोपासना झाली.
आणि सक्सेसफुल झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मयूर ब्लॉगच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे दही-हांडी उत्सव. तर आज आपण आलोय दही-हांडी उत्सव बघायला आणि भरपूर ठिकाणी दही-हांडी उत्सव साजरे करणार आहेत, तर ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही गणेश उत्सव तर बघितला असेल, पण आज तुम्हाला दही-हांडी उत्सव दाखवेल आणि कुठल्या कुठल्या ठिकाणी जाणार आहोत सांगे भाई.
आता तर आपण आलोय टिळकनगरमध्ये सह्याद्री गार्डनमध्ये. तर तिकडे एक दहीहंडी आहे शिवसेनेची. तर त्यानंतर आपण जाणार आहोत घाटकोपर. घाटकोपर नंतर आपण जाणार आहोत चेंबूरला, तिकडे एक दहीहंडी असते. आणि त्यानंतर चेंबूर नाक्याला म्हणजेच मनसे दहीहंडी असते, मोठी भव्य दहीहंडी असते तिकडे, ती पण बघणार आहोत आपण. तर स्टे ट्यून, बघत राहा, खूप मजा येणार आहे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये.
तर बघ, हा
कारण आज आमचा आवाज खूपच गेलेला आहे, आवाजाने तुम्ही ओळखू शकता आम्ही आजारी आहोत ॲक्च्युली.
आजारी आहे कंटिन्यू.
काल डॉक्टरकडे जाऊन आलोय म्हणून लेट झाला ब्लॉग करायला. तर तुम्ही जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करूयात, तर बघत राहा.
चला तर मित्रांनो पाहू शकता इथे थर लावायला स्टार्ट झालेत. तर तुम्हाला दाखवतो इथे बघा, पथकातले प्रत्येक जण इथे पुढे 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 चालत चाललाय आणि जे थर लागले तर तुम्हाला दाखवू आपण. आणि आजची हंडी कोण फोडणार ते पण बघत राहा आजपर्यंत, तुम्हाला समजेल. चला तर मित्रांनो आता एक पथक खाली पडला आणि पण ठीक आहे, त्यांनी खूप छान ट्राय केलं. आपण पुढे पण दाखवत राहू तुम्हाला. ते सलामीसाठी वर गेलते बट ते पाय स्लिप झाला त्यामुळे पडले. तर ठीक आहे, पुढचे पुढचे पथक दाखवू तुम्हाला. चला तर मित्रांनो आता बघा थर लावतोय, तुम्ही पाहू शकता. आणि यांनी थर लावायला चालू केलेला आहे. बघा कसे एकजूट होऊन मित्रांनो थर लावतात. अशी एकजूट सगळ्यांनी ठेवली पाहिजे. पाहू शकता तुम्ही.
खाली गेला
कुठला जाऊ दे, काय ना होत.
हातावर ब्लॅक होतो.
पट्टी ना. तर मित्रांनो सलामी खूप सुंदर प्रकारे दिले. बघा मित्रांनो, सावधानीपूर्वक उतरावं लागतं त्यांना सुद्धा. जसे सावधानीने चढले त्याच सावधानीने उतरायला पण लागतंय खाली.
तर मित्रांनो पुन्हा एकदा थर लावतायत ते, पाहू शकता तुम्ही.
जर कार्यकर्त्यांनी कृपया खाली जरा जावं, साहेबांचं इथं आगमन झालेलं आहे.
आपण ज्यांची अगदी आतुरतेने वाट पाहत होतो अशा आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय सन्माननीय मंगेशजी कुडाळकर साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय.
अंबिका गोविंदा पथकातर्फे 6 थरांची सलामी येथे देण्यात येत आहे. अंबिका गोविंदा पथक जरा साईडला व्हा, सर्वांनी सर्वांनी बाजूला व्हा, सर्वांनी बाजूला व्हा, सर्वांनी बाजूला व्हा. 6 थरांची सलामी आहे. खूप छान पद्धतीने थर लावण्यात आलेले आहेत. जरा बाजूला शूटिंग वाले जरा साहेबांना बघू द्या, 2 मिनिटं बाजूला.
सावकाश सावकाश. 6 थरांची सलामी आहे. अंबिका गोविंदा पथक.
बोल बोल बजरंग गणपती बाप्पा
सावकाश सावकाश सावकाश.
DJ sound.
तर मित्रांनो आता तुम्ही पाहिलं असेल यांच्या पथकाने खूप सुंदर प्रकारे सलामी दिलेली होती, एकमेकाला साथ देऊन वरती चढले आणि सलामी दिली होती. तर त्या ग्रुपची आपण माहिती घेणार आहोत, तर त्या ग्रुपकडनं जाणून घेऊ त्यांची माहिती. सांगा दादा.
आम्ही अंबिका सेवा मंडळ जेव्हापासून दहीहंडी सुरू झालेली आहे, दहीहंडीसाठी जे 7 थराचा जो उच्चांक होता ते आमच्या मंडळाने 1980 साली राहून तो उच्चांक केलेला आहे. तो उच्चांक घेऊनच आम्ही सध्या आमच्या आता चौथं जनरेशन आहे जे आम्ही कंटिन्यू सातत्य ठेवलेलं आहे. स्पर्धात्मक युग झालेलं आहे, पण स्पर्धात्मक युगामध्ये जाता जाता आम्ही आमचं जे सणाची जोपासना आहे ती सुद्धा ठेवून आम्ही 7 थर लावत आहोत. आता हा गणेश हा मुलगा हा 7 थराचा टॉपचा मुलगा आहे, हा 12 वर्षाचा मुलगा आहे. म्हणजे आम्ही जे गव्हर्नमेंटचे जे नियम आहेत ते नियमांचं पालन करून करतो. आमचे जे सिनियर्स आहेत जसे आमच्या मंडळाचे अध्यक्ष कल्याण आप्पा, तसेच आमचे कबड्डीचे खेळाडू श्री दिलीप खांडेकर, आमचे दहीहंडीचे मार्गदर्शक संदीप आवारे, तसेच आमचे वाल्मिक आप्पा, हे सगळे जुने लोक आहेत. ह्यांच्या मार्गदर्शनाचा दहीहंडी चालू असतो. आणि देवाच्या कृपेने देवीच्या कृपेने आम्ही आतापर्यंत कुणाला मार लागेल नाही ह्याची काळजी घेऊनच दहीहंडी करत असतो. म्हणजे सणही साजरा झाला पाहिजे, सणाची पण जोपासना झाली पाहिजे, संस्थेचं पण नाव झालं पाहिजे. आमचे संस्थे हे जे आमचे अध्यक्ष आहेत ह्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सहभाग असतो, त्यांचे आम्हाला मार्गदर्शन असतं, कुठे कधी काय करायचं काय नाही ह्यांच्या मार्गदर्शन आम्ही चालतो.
अच्छा, खूप खूप धन्यवाद तुमचं. चला गणपती बाप्पा.
चला आता तुम्ही माहिती पाहिली असेल, पण गाड्यांच्या आवाजामुळे थोडीशी कमी ऐकू आली असेल, पण जी पण माहिती तुम्हाला भेटली असेल तर त्या नियमांचे पालन वगैरे करूनच तुम्ही सर्व सण साजरे करा. आपले सण आपल्याला साजरे करायचे, आपल्यालाच आपली संस्कृती जपायची आहे. तर अजून भरपूर ठिकाणी आपण जाणार आहोत, तर तिकडचे पण तुम्हाला माहिती देऊ, तिथल्या पण ग्रुपशी तुम्हाला भेटू आणि सर्वांशी मिळून मिसळूनच आपण काम करतो. तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, पाहू शकता लेडीज पथक वर चढलाय आणि जसे आपले पुरुष आहेत तसे लेडीज पण कमी नाहीत मित्रांनो दहीहंडीमध्ये, पाहू शकता तुम्ही. चला
अरे बोल बजरंग गणपती बाप्पा. वा सुंदर. जय महाराष्ट्र. गोरखनाथ महिला महिला पथकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. 5 थर लावलेले त्यांनी.
तर मित्रांनो आता मागणी केली की 7 थर लावून हंडी फोडायची, तर बघूया आपण फोडतायत की नाही ते.
त्याप्रमाणे आमचे कुडाळकर दादा या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित झाले. त्यांना देखील आम्ही आतापर्यंत दीपोत्सवाच्या शुभेच्छा व्यक्त करत आहोत. कुडाळकर काकांचा बामणकर साहेब, बामणकर साहेब. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
तर मित्रांनो दुसऱ्या हंडी बघायला चाललोय आम्ही. बघितलं अंगात किती मस्ती आहे. बारक्या बरोबर त्रास देते त्याला मारायसाठी एवढं लांबून युटर्न घेतो विचार करा. आम्हाला पुढे जायचं होतं, फक्त त्याला असं डोक्यावरती खाजवायसाठी एवढं लांब घेतलं. काय भाई खतरनाक आहे. आता आपण जाणार आहोत चेंबूर स्टेशनला, तिथली हंडी बघायला. आणि इथली जी हंडी फोडली एक नंबर होती मित्रांनो. लास्टला पाय सटकला, बट त्यांनी जे केलं हॅट्स ऑफ आहे भाई.
संध्याकाळी इकडे सई ताम्हणकर आणि भाऊ कदम आणि अजून अरुण कदम पण येणार आहे.
आणि अजून भरपूर कलाकार पण येणार आहेत.
हा.
तर मित्रांनो पाहू शकता इथं पण दही हंडी आहे. तर मित्रांनो आता आपण घाटकोपर खाऊ गल्लीच्या एरियामध्ये चाललेलो, इथे पण दही हंडी दिसते आणि तुम्हाला दोन तीन दही हंडी दाखवून मग पुढे जाऊया. चला. तर मित्रांनो आता हा पथक सलामीसाठी तयार होतोय. तर किती थर लावणार किती नाही, सलामी कशी होणार आहे. मित्रांनो हळूहळू खाली उतरतात आणि यांचा प्रयत्न सक्सेसफुल ठरलाय. खूप सुंदर प्रकारे यांनी सलामी दिली आणि एक चिमुकला टॉपर एक मस्त असतो, वरती जाऊन सलामी देतो, एकदम भारी वाटतं बघायला. अजून एकदा सलामी द्यायचा प्रयत्न करतायत. या प्रयत्नाला यश येणार की नाही तुम्ही लास्टपर्यंत बनून राहा, तुम्हाला लास्टपर्यंत समजेल. आणि किती थर असणार आहे, किती एक मारणार आहे, ते तुम्हाला लास्टपर्यंत बनून राहा, बघायला भेटेल. मित्रांनो सुंदर प्रकारे ही दहीहंडी फिरवत आहेत. मित्रांनो इथं पण रेडी होते आता सलामी, पाहू शकता. खूप सुंदर प्रकारे मित्रांनो एकामेकाला साथ देऊन वरती जातात, पाहू शकता तुम्ही.
मित्रांनो खूप सुंदर वाटतंय हे, एकामेकाला प्रतिसाद करत ते वरती चढतायत, पाहू शकता तुम्ही. आणि खूप उंचापर्यंत गेलेत, पाहू शकता तुम्ही प्रॉपर एकदम. आणि आता टॉपर सुद्धा वरती जाते, पाहू शकता तुम्ही. टॉपर वरती चढलाय मित्रांनो आणि प्रयत्न करतायत पूर्णपणे मित्रांनो, पाहू शकता. आणि सक्सेसफुल झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता. अरे काय ना काय ना मित्रांनो होत राहतंय, काय ना मित्रांनो होत राहतं. प्रयत्न खूप चांगला केलाय त्यांनी, तर प्रयत्नांना यश पण आलं त्यांच्या. लास्टला थोडंसं इकडे तिकडे झाला, पण पूर्ण प्रयत्न केला त्यांनी खूप छान. तर मित्रांनो थोडंसं पायाला लागलंय, कारण की एकदम फास्ट मध्ये मित्रांनो वरून खालती आलं बिचारा, पायाला क्रॅम्प आला वाटतं मित्रांनो. मित्रांनो थोडंसं पायाला झटका बसला वाटतं. तर मित्रांनो अजून एक थर लावतायत सलामीसाठी, पाहू शकता. मित्रांनो बघा इथे पण प्रयत्न पूर्णपणे करतायत. मित्रांनो आपला चिमुकला वरती टॉपर चढलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हो सक्सेसफुली मित्रांनो सलामी झालेली आहे. जय. आता हळूहळू उतरत आहेत मित्रांनो, पूर्णपणे कंट्रोल आहे. खूप सुंदर मित्रांनो, खूप सुंदर प्रकारे वरती चढले आणि उतरत आहेत, पाहू शकता. सक्सेसफुल झाली सलामी. आज जल्लोष आहे मित्रांनो.
मित्रांनो, इथले हंडी झाले. आता आता आपण चाललो आहोत चेंबूर स्टेशनला. तिकडे जाऊन तुम्हाला हंडी दाखवू आम्ही. आणि इथे जे थोडेसे हडबडले आणि पडले त्यांनी खूप चांगला प्रयत्न केला आणि हार जीत होत राहते मित्रांनो. तर आता आपण जाऊया इथून आणि पुढे जाऊया आणि तुम्हाला पुढचा प्रवास दाखवतो. आणि आपल्यासोबत आपला क्रिश भाऊ पण आहे आज. काय भाई, तर आता तो पण जॉईन झाला आपल्याला. तर इथून आपण जाऊया चेंबूर स्टेशनला आणि तिथून पुढचा तुम्हाला ब्लॉग दाखवू. काय भाई, मस्त मस्त वाटलं एकदम.
मस्त एकदम मस्त.
तर आता जाऊया आपण, चला.
A few minutes later.
तर मित्रांनो, गाडी चालवताना बघा मयूरला इकडे थोडं पायाला लागलेलं आहे. तर मयूर, अरे स्वतःने पाय बाहेर पाय कशाला बाहेर काढायचा?
बे मी नव्हतो चालत, तू चालवत होता. बे इथं पाय ठेवलेला.
हा इथे पाय ना असा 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 आधा नाही, असा असा पाय ठेवतो, असा असा कशाला ठेवायचा?
हे पोरगानी
ते किसने ठोका बता रे इसको.
आधी ट्रिपल आहेत. हा
हे पोरगानी ठोकलाय.
लागलं जास्त लागलं, आरामात चोळ त्याला, थोडं चोळ.
अरे लय खतरनाक लागलं.
पाय ना बाहेर ठेवायचा होता यार.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय चेंबूरची दहीहंडी बघायला. आणि थोडेसे हे बघा, हे पण जॉईन झाले आपल्याला दोघे. अजून पुढे दोन येणार आहेत.
थांबलेत ते ऍक्च्युली चेंबूर स्टेशनला थांबलेत ते.
पुढे. अच्छा,
तिकडे दोन दहीहंड्या बघायच्यात आपल्याला. एक चेंबूर स्टेशनला एक आहे, ती म्हणजे हा ती एक आहे, आणि त्यापुढे चेंबूर नाक्याची एक बघायची, ती मोठी असते मस्त.
तिकडे. तर आता जाऊया आपण आणि तिथली दहीहंडी तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, आता आपण पोहोचलो इथे आणि पाहू शकता समोरच दहीहंडी आहे, पण अजून पथक वगैरे आले नाहीत. तर आपण थांबूया, त्यांची वाट बघूया, आले की तुम्हाला दाखवतो. बघा. तर मित्रांनो, विनायक बोलला की आता स्पेशल गावरान वडापाव खायचा आहे. तिकडे आता वडापाव खायला आलोय आम्ही आणि हा पण जॉईन झाला आपल्याला आता New member.
न्यू मेंबर.
तर आता आपण वडापाव वगैरे खाऊ आणि मस्त नंतर मग थोडासा एन्जॉय करू. तर मित्रांनो, आता आपण आलोय परत चेंबूरमध्ये आणि इथे पण आता दहीहंडीचे थर लागलेत, पण आता आपण थोडेसे लांब आहेत, ते थर लागते. अजून भरपूर पथक आलेत, तर त्यांचे पण बघू आणि तुम्हाला पॉसिबल झालं तर दाखवतो मी पटकन. चला, खूप मस्त मित्रांनो, खूप मोठे थर लावलेत बघा. फोन आला फोन मध्ये बघ, मला काय दिसतच नाही.
तो भाईसाहब खतरनाक
7 7.
खतरनाक भाई, खतरनाक.
शाबाश शाबाश, सुंदर सलामी साताराची. मस्त, घाई करू नका, मस्त पुष्पा एकदम छान जोड. त्यांना दे ना कॉम्प्लेट पैसे, असं काय करतो? ये ना, ते पहिले ये ना. शाबाश शाबाश, क्या बात है बेटा, क्या बात है, क्या बात है. एकदा जोरदार टाळ्या या मुलींसाठी प्लीज. आपल्या मुली काढतात, आपण बहीण काढा.
तर मित्रांनो आता लेडीज पथक लागले होते आणि त्यांनी सलामी देऊन त्यांचं काम एकदम पूर्णपणे एकदम मेहनतीने वर चढले आणि त्यात झिपलीने खाली उतरले. तर बघू शकता. आणि अजून पण भरपूर तुम्हाला दाखवेल मी, अजून पण जर लागतील, अजून पण सलामी लागतील. दही फोडताना पण व्हिडिओ तुम्हाला दिसतील, तर लास्टपर्यंत बघत राहा. चला नाही नाही हा नव्हता. नाही सलामी देते. विनायक प्रॉपर घ्या आता. ओ भाईसाहब कडक. विनायक झूमवर लक्ष ठेवा.
A few minutes later.
मित्रांनो, हा होता बालवीर पथक आणि जी हंडी फोडली ती बालवीर पथकाने फोडली.
चेंबूरचा राजा, चेंबूरचा नंबर 1 पथक दहीहंडीचं नंबर 1 पथक.
हा हा मग बोल ना.
गोविंदामध्ये सेकंड नंबर आला यांचा, 5 सेकंडने राहिले.
यस यस, खूप सुंदर प्रकारे वर चढले, एकदम स्मूथ चढले आणि स्मूथ एकदम हंडी सोडून ते फोडून खाली आले. खूप खूप अभिनंदन त्यांचं. तर चला आता आपण जाऊया बाहेर. चला.
ए चल ना, अरे चल, अरे चल ना.
अरे कोणा चालवलं सगळं चाललं. विराट.